आणि शेवटी जाता जाता मला एक अरविंदची कविता फार आवडते. मला वाटते तीच प्रतिज्ञा म्हणून पोरांनी लिहून घ्यावी, शाळेंनी लिहून घ्यावी. सकाळी त्यांना एकदा ही एकदा प्रतिज्ञा म्हणायला हवी असं मला वाटतंय. मी म्हणतो, तुम्ही पाहिजे तर मागे म्हणा. सूर्य उगवतो तेव्हा फक्त दिवस सुरू होतो, पण झाडे उगवतात तेव्हा चांगले दिवस सुरू होतात. झाड हमखास फळ देतं, फूल देतं, पान देतं, पक्ष्यांना उघडं रान देतं, श्वासासाठी ऑक्सिजन देतं, सगळ्या गोष्टी देतं झाड. आईच्या प्रेमानं फक्त झाडच करतं आपलं लाड. झाड आहे औषध, झाड आहे देव. पुढच्या पिढीच्या आरोग्यासाठी 10 झाडं लावून ठेव, कारण झाड आहे तर आपली सुद्धा वाढ आहे. येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण? परळीत पाऊस आणणार कोण? आंब्याच्या नावाने, लिंबाच्या नावाने, बेलाच्या नावाने. धन्यवाद.
यानंतर अरुणजी पाटील.